हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कुंती आणि श्रीकृष्ण यांच्या नात्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुंती ही श्रीकृष्णाची आत्या होती. भगवान श्रीकृष्ण कुंतीचे भाऊ वसुदेव यांच्या पुत्ररूपात अवतरित झाले होते. त्यांच्यातील हा नातेसंबंध औपचारिक असूनही भगवंताचे उदात्त आणि पवित्र स्वरूप ती पूर्णपणे जाणून होती. तिने संपूर्णपणे ओळखले होते की जगाला आसुरी सत्तेपासून मुक्त करून सदाचाराची पुनर्स्थापना करण्यासाठी आध्यात्मिक जगातून स्वधामातून पृथ्वीवर श्रीकृष्ण अवतरित झाले आहे. महायुद्धाला आरंभ होण्यापूर्वीच श्रीकृष्णांनी हे सर्व कुंतीपुत्र अर्जुनाजवळ उघड केले होते. त्यांच्यातील हा संवाद भगवद्गीतेच्या रूपामध्ये अजरामर आहे. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारता, मी स्वतः अवतीर्ण होतो भक्ताचा उद्धार करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रगट होतो. श्रीकृष्णांनी अधर्मी कौरवाचा सहजतेने संहार करून दुर्जनाचा पूर्ण नाश करण्याचा हेतू साध्य केला. नंतर युधिष्ठिरांनी राजगादीवर बसवून पांडवांची राज्यसत्ता त्यांनी प्रस्थापित केली. युद्धामध्ये ठार झालेल्या योद्ध्याच्या नातेवाईकांचे सांत्वन केले. भगवंताचे स्वधामाकडे प्रयाण करण्याचे दृश्य महाराणी कुंतीच्या उदात्त प्रार्थनेची पार्श्वभूमी तयार करते. भगवंताच्या रथाजवळ कुंती गेली. त्यांनी हस्तिनापुरामध्ये थांबावे आणि पांडवांच्या राज्याचे प्रतिहल्ल्यापासून संरक्षण करावे या महत्त्वाच्या हेतूने त्यांचे मन वळविण्यासाठी तिने बोलण्यास प्रारंभ केला. हे प्रभो, आपण सर्व कार्य पार पाडली आहेत. आता सर्व राजे आमच्याशी शत्रुत्व धरून आहेत आणि आमचा दुसरा कोणीही रक्षणकर्ता नाही. आम्ही पूर्णपणे आपल्याच कृपेवर अवलंबून आहोत. असे असताना आपण आम्हाला कसे सोडून निघालात? या नम्र विनंतीचा आपण असा निष्कर्ष काढू नये की कुंतीच्या प्रार्थना या स्वार्थाने प्रेरित होत्या. एखादी सामान्य व्यक्ती सहन करू शकेल त्याहून तिची दुःखे कितीतरी अधिक कष्टमय होती. तरीही तिने त्यापासून मुक्तीची याचना केली नाही. याउलट अधिक दुःखे यावीत यासाठी ती प्रार्थना करते. तिला माहीत होते की तिच्या दुःखामुळे भगवंत प्राप्ती असलेली भक्ती दिगंत होईल आणि तिला सर्वोच्च मुक्ती मिळेल. हे कृष्ण, विषयुक्त अन्नापासून, भयानक अग्नीपासून, नरभक्षकांपासून, वनवासातील कष्टापासून तसेच मोठमोठ्या सेनानीद्वारा लढलेल्या युद्धात व दुष्टांच्या सभेत संरक्षण या नात्याने आपण आमचे संरक्षण केले आहे आणि आता अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासूनही आमचे रक्षण केले आहे. अशीच संकटे वेळोवेळी यावीत अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे आम्हाला आपले दर्शन पुन्हा पुन्हा होत राहील आणि आपले दर्शन म्हणजे पुन्हा पुन्हा मृत्युरूपी संसाराचे दर्शन आम्हाला होणार नाही. कुंतीचे हे तीन शब्द थोर आणि सात्विक वृत्तीच्या स्त्रीभक्तांच्या आत्म्यातून प्रगट झालेल्या साध्या सरळ प्रकाशित भावना आहेत. अतिशय गहन तत्त्वज्ञान आणि धर्मशास्त्रीय कुशाग्र बुद्धी या दोन्हीही बुद्धिमत्तेची सखोलता हृदयातील या सखोल आध्यात्मिक भावना दर्शवितात. स्तुती करणारे तिचे बोलणे ज्ञानमय भगवत प्रेमात बुडायला प्रवृत्त करतात. हे मधुमती, ज्याप्रमाणे गंगा कोणत्याही अडथळ्याशिवाय सागराकडे सदैव राहते, त्याप्रमाणे माझे लक्ष अन्यत्र न रमता अखंडपणे आपल्यावरच रमावे. कुंतीने भगवान श्रीकृष्णाबद्दल गायलेले उत्स्फूर्त गौरव आणि आध्यात्मिक मार्गाचे वर्णन हे महाभारत आणि श्रीमद्भागवतमध्ये अजरामर झाले आहेत. त्यांचे वाचन, श्रवण आणि गायन हजारो वर्षांपासून ऋषी तत्त्वज्ञानी करीत आले आहेत. भागवताच्या पहिल्या स्कंधात महाराणी कुंतीच्या विख्यात प्रार्थना 26 श्लोकांमध्ये बद्ध आहेत. तत्त्वज्ञान, धर्मशास्त्र आणि साहित्याची ही एक उत्तम कलाकृती मानली जाते. महाराणी कुंतीची शिकवण हा ग्रंथ म्हणजे त्यातील प्रेरणादायी श्लोकांसोबत आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ आणि वर्तमान वैदिक शास्त्राचे एक गूढ अभ्यासक आहेत.